नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस या युट्यूब चॅनल सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आता सध्या एक युट्यूबवर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि आपण स्कॅम टाकलं की एक सारखं आपल्याला दिसतं संदीप माहेश्वरी वर्सेस विवेक बिंद्रा. हे मिलियन्सचे फॉलोअर्स असणारे युट्यूबर्स आहेत, त्यांनी वेगवेगळे मोटिवेट करतात, दोघेही मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि ह्याच्यामध्ये विवेक बिंद्रांचं सध्या नाव प्रचलित झालेलं आहे. म्हणजे वेगळ्या दृष्टीने की इकडे ज्यांनी ज्यांनी कोर्समध्ये ऍडमिशन घेतलं त्यांचे पैसे गणलेत. तर ह्या एक ॲफिलिएट मार्केटिंगचा प्रकार असू शकतो, चेन मार्केटिंगचा प्रकार असू शकतो. खूप वर्षापूर्वी लो ट्विंकलमध्ये देखील लोकांचे पैसे बुडलेले, आता देखील या वेगवेगळ्या स्कीम्स होत्या. परत कोरोनामध्ये देखील अशा काही स्कीम्स आलेल्या की ज्याच्यामुळे लोकांचे पैसे डुबलेले आहेत, लोकांचे पैसे परत आलेले नाही. ज्यांना मिळायचे तेवढे ते बेनिफिट मिळाले त्यांना, पण ज्यांना मिळायचं नव्हतं त्यांना मिळालं नाही आणि ते तसेच शांत राहिले, म्हणजे त्यांना काहीच बेनिफिट नाही झालं त्या गोष्टीचं. पण आता सध्या काय चाललंय त्याबद्दल जाणून घेण्याआधी आपण संदीप माहेश्वरीच्या त्या सेशनमध्ये तो मुलगा जो व्हिडिओमध्ये व्हायरल होतोय तो काय म्हटला हे ते जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर मेरे को ना बिजनेस में इंटरेस्ट था शुरू से ही, तो मैं बिजनेस मतलब एक्सप्लोर भी करता रहा मैं अपने आप को ये सब चीज़ें। तो मेरे को ना पाँच महीने पहले मेरे को एक दिखा, काफ़ी बड़े यूट्यूबर हैं वो, और मेरे को अच्छा लगा कि मैं इनसे बिजनेस सीख सकता हूँ ऐसा कुछ। मैं आ, मैंने फिर एनरोल वगैरह करा, कोर्स वगैरह थे उनके ऐसे टाइप के। अब क्या आ रहा है तीन महीने बाद मेरे को दिक्कत क्या आ रही है, उस जो प्रोडक्ट जो बता रहे हैं कि ऐसा है ऐसा है, मतलब ये करना पड़ेगा, सेल करना पड़ेगा ये, तो मेरे को मतलब वो जो मैं एक्चुअली में आया था इस पर्पज़ को, जो, जो मैं देख कर आया था वहाँ पर कि मेरे को ये मिल जाएगा, मतलब बिजनेस सीखने को मिल जाएगा, और मेरी एक्सपेक्टेशन थी उसको लेकर, एनरोल जो कोर्स को लेकर, वो एक्चुअली में कुछ भी नहीं था उसमें, सब फेक था सब।
कितने पैसे दिए आपने वहां पर?
और पचास हज़ार दिए थे सर मैंने।
पचास हजार रुपए?
जी सर।
मैंने यूजुअली जो देखा है यूट्यूबर्स वगैरह जो करते हैं वो तो दो चार पांच हजार रुपए का होता है।
हाँ हाँ, लेकिन वो काफ़ी बड़े यूट्यूबर हैं सर, काफ़ी बड़े।
इंडिया के।
सर्वांनी हा व्हिडिओ बघितलाच असेल. सर्वांना माहिती आहे की विवेक बिंद्रा आणि संदीप माहेश्वरी हे हिंदीमध्ये मोटिवेशनल स्पीकर आहेत. हिंदीमध्ये जास्त व्हिडिओ म्हणजे जास्त प्रचलित आहेत ते. त्यांचे मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स आहेत, मिलियन्समध्ये त्यांच्या एका एका व्हिडिओला व्ह्यूज जातात. आणि सर्वांना माहिती आहे की संदीप माहेश्वरी मोटिवेशनल स्पीकर असून त्यांचा यूट्यूब चॅनल अजूनही त्यांनी मॉनिटाईज केलेला नाहीये. तर विवेक बिंद्रांचं चॅनल मॉनिटाईज असून ते बडा बिझनेस नावाने वेगवेगळे सेशन घेतात, त्यांचे व्हिडिओज अपलोड करत असतात, मोटिवेशनल स्टोऱ्या सांगत असतात आणि त्या माध्यमातून ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलेले आहेत. बडा बिझनेस नावाने ते आता त्यांचा वास्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी वेगवेगळ्या लोकांना त्याच्यामध्ये ऍडमिशन घ्यायला सांगितलं. दहा दिवसात कोणता एम बी ए होऊ शकतो हे कुणालाच माहित नाहीये, कसा होऊ शकतो. माझा देखील झाला नाही, माझा मी पीजी केलाय, पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय, पण त्याच्यासाठी देखील मला दोन वर्ष लागले आणि चौऱ्याऐंशी हजाराच्या वर म्हणजे लाख ते दीड लाख रुपये खर्च आला माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमासाठी. पण हा दहा दिवसात कोणता एम बी ए होतो हे कुणालाच अजून समजलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, ते जे सांगतायत की चॅनल पार्टनर, चॅनल पार्टनरसाठी काहीतरी तो एक शब्द आहे, चॅनल पार्टनरच्या दृष्टीने त्यांनी लोकांचे ऍडमिशन घेतलेत, मुलांचे स्टुडंट्स असतील, शेतकरी असतील किंवा ज्यांचे बाईक बाईक विकून त्यांनी इकडे ऍडमिशन घेतलेत. अठरा ते पंचवीस वयोगटातील मुलं आहेत ज्यांना शॉर्ट टर्म मध्ये पैसा पाहिजे असतो किंवा बिझनेस करायची इच्छा असते, अशांनी इकडे पैसे गुंतवले, ते तो बिझनेस वाढवू शकले नाहीत, त्याच्यामुळे ते लॉसमध्ये गेले. हे लॉसमध्ये गेले, ते रिफंड मागायला लागले बडा बिझनेसकडे, पण रिफंड काय देईनात. आणि मुळात पहिली गोष्ट, जेव्हा संदीप माहेश्वरींच्या व्हिडिओमध्ये तो मुलगा म्हटला तेव्हा त्या व्हिडिओमध्ये त्या मुलाने बडा बिझनेस म्हणजे विवेक बिंद्रांच्या चॅनलचं देखील नाव नाही घेतलेलं, त्याने फक्त फक्त सांगितलं फलाना फलाना हे एक्स वाय झेड, काही बोलला नाही तो. त्यांनी फक्त सांगितलं की इकडे इकडे मी पैसे गुंतवले बिझनेससाठी, बिझनेस कोर्स देणार त्याच्यासाठी मी पैसे गुंतवले, पन्नास हजार गुंतलेत माझे, काही जणांचे पस्तीस हजार गुंतलेत, काही जणांचे लाख गुंतलेत, काही लोकांचे दीड लाख गुंतलेले. ज्यांच्याकडे खूप पैसा आहे त्यांनी हा लॉस झेलला, त्यांना जाऊ दे असं सोडून दिलं. पण ज्यांच्याकडे पैसा नाही, जे गरीब बिचारी मुलं आहेत त्यांना याचा खूप फटका बसला आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की हा स्कॅम आहे. पण हा नक्की स्कॅम आहे का, ह्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का, हे आपण जाणून घेणार आहोत. आणि नक्की ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, चेन मॅनेजमेंट सिस्टम म्हणजे काय, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चेन मॅनेजमेंट सिस्टम अशी चालते की तुम्ही मेंबर्स बनवा, एक पिरॅमिड तयार केला जातो, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, आणि त्यांचा जो मेन होल्ड असतो, होल्डर असतो, जो जो ह्या मुल पुढे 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 पुश करतो, तो जास्त बेनिफिट घेतो आणि बाकीचे त्या बेनिफिट ज्यांना मिळतं त्यांना मिळतं, ज्यांना मिळत नाही त्यांना मिळत नाही. जे आपापले पैसे ते काढून घेतात आणि बाकीचे लागले धंद्याला असं म्हणू शकतो आपण. कारण सामान्य माणसाला हे काही जमत नाही किंवा आपल्या रक्तातच नसतं ते की आपण एखाद्याला फसवावं, एखादा प्रोडक्ट सेल करावं, पण त्या प्रोडक्ट मागे जर काही फायदा असेल तर ते प्रोडक्ट सेल आपण करू शकतो. पण जर त्या प्रोडक्टमध्ये फायदाच नसेल तर आपणच आपल्या माणसाला का फसवावं, ही विचारधारा ठेवून लोक मेंबर्स करत नाहीत आणि मग तिकडे फसली जातात. खूप लोकांचे पैसे गुंतलेले आहेत. आणि पहिलं म्हणजे चेन मॅनेजमेंट सिस्टममध्ये सर्वात पहिलं टार्गेट जे केलं जातं ते आपल्याच नातेवाईकांना टार्गेट केलं जातं, आपल्या नातेवाईकांनाच मेंबर्स केलं जातं आणि त्याच्यानंतरच हे सगळं चालतं. आणि अचानक अशा स्कीम बंद होतात. मी लहानपणी असताना देखील आमच्यासोबत असं झालेलं आणि खूप पैसे गुंतलेले त्याच्यामध्ये, गुंतवलेले खूप लोकांनी पैसे, पण त्याच्यानंतर त्याचा रिटर्न्स जे यायला पाहिजे होते ते रिटर्न्स काही आले नाहीत. त्या स्कीम बंद पडल्या, डबघाईला गेल्या. म्हणजे ह्याचा रिझल्ट काय? काहीच रिझल्ट नाही, शून्य रिझल्ट. तर बडा बिझनेस हे खूप मोठं नाव आहे. यूट्यूबमध्ये पण खूप व्हिडिओज बघितले जातात. विनर बिन डॉक्टर विनय बिंद्रा बोलतात. आता त्यांच्या डॉक्टरेट ह्या डिग्रीवर देखील क्वेश्चन मार्क काढलेला आहे. नक्की यांची डिग्री खरी आहे का हे देखील, कारण ही जी युनिव्हर्सिटी ही बाहेरची आहे, ह्याला कोणत्याही प्रकारे व्हॅल्यू नाही असं देखील म्हटलं जातं. किंवा त्यांनी सांगितलं की ते जे कोर्स विकतायत तो जास्ती पैशाचा कोर्स कमी पैशामध्ये विकतायत, म्हणजे पाच हजाराची वस्तू पाचशे रुपयाला विक विकली जाते आणि त्याला कोणत्याही प्रकारे मार्केटमध्ये व्हॅल्यू नाही. तर नक्की हा सध्या सोशल वॉर वॉर चालू आहे. युट्यूबला जर तुम्ही स्कॅम टाकलं तर फक्त आणि फक्त तुम्हाला हेच दिसेल की विवेक बिंद्रा वर्सेस संदीप माहेश्वरी, हाच तुम्हाला व्हिडिओमध्ये ट्रेंड दिसेल. सध्या त्याच्यावरच जास्तीत जास्त व्हिडिओ बनवले जात आहेत. असं म्हटलं जाते की संदीप माहेश्वरींनी मुद्दामून हे केलं, तर तसं नाही, कारण त्या लाईव्ह सेशनमध्ये त्या मुलाने नाव नव्हतं घेतलं. नाव न घेतल्यामुळे त्याला नो लीगल नोटीस तुम्ही दिलीच कशी? म्हणजे नाव नाही घेतलं तर लीगल नोटीस देण्याचा संबंधच नाही. आता एखाद्या कंपनीचं जर नाव न घेता जर त्याच्यावर टीका केली जाते तर तर ते म्हणजे जर तुमच्यात खोट आहे तर तुम्ही त्याच्यासाठीच त्यांना लीगल नोटीस दिली आणि त्याच्यामुळेच हा सगळा विषय वाढत गेला. त्यांनी कम्युनिटी पोस्ट केल्या, कम्युनिटी पोस्ट केल्या, त्या त्यांना तो व्हिडिओ डिलीट मारायला सांगण्यात आला. आणि मी तुम्हाला एक सांगतो की संदीप माहेश्वरींनी देखील विवेक बिंद्रा यांना त्यांच्या चॅनलवर इन्व्हाइट केलेलं आणि बिगेस्ट बिगेस्ट ऑन्टरप्रेन्योर्स असं त्यांना सांगितलं गेलं, म्हणजे चांगलं नाव सांगितलं त्यांचं. आणि त्याच्यानंतर आता असं एवढं चांगलं असून सुद्धा त्यांच्यावर असे आरोप का होत आहेत? असं सांगितलं जाते की मुद्दामून आरोप केले जात आहेत. विवेक बिंद्रांचे जे फॉलोअर्स आहेत ते विवेक बिंद्रांबद्दल व्हिडिओ बनवत आहेत, संदीप माहेश्वरींवर अटॅक करतायत. संदीप माहेश्वरींचे फॉलोअर्स आहेत ते विवेक बिंद्रांवर अटॅक करतायत. नक्की खरं काय, खोटं काय हे कुणालाच माहित नाही. याची लीगल बाजू काय ही कोणालाच माहित नाही. फक्त आणि फक्त वॉर चालू आहे आणि ह्या वॉरचा काय रिझल्ट असेल हे अजून कोणालाच माहित नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आम्हा मला देखील मी जेव्हा एक वेळा त्यांचा इंटरव्ह्यू फेसबुकला पोस्ट केलेला माझ्या चॅनलवर, म्हणजे माझ्या अकाउंटवरून, चांगला वाटला म्हणून पोस्ट केला, पण त्याच्यावर देखील कमेंटमध्ये असं सांगण्यात आलं की माझे देखील पैसे अडकलेत. कदाचित तो व्यक्ती यवतमाळचा, मी तुम्हाला त्या तो स्क्रीनशॉट दाखवणार होतो त्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये, पण मी सर्च कर, करता आला नाही मला. पण जर सर्च झाला तो लगेच फेसबुकवरती पोस्ट, तर मी माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये तो स्क्रीनशॉट देखील टाकेल आणि ती लिंक जी असेल त्या व्हिडिओची ज्याच्यामध्ये त्यांनी कमेंट टाकले ते देखील डिस्क्रिप्शनमध्ये अपडेट करून मी टाकून देईल. तर नक्की ह्याचा काय रिझल्ट होणार आहे, लोकांना कसं फसवलं जातं, किंवा नक्कीच विवेक बिंद्रा खरे आहेत का, त्यांच्या बोलण्यात तथ्य आहे का, नक्कीच हा कोणता स्कॅम आहे का की संदीप माहेश्वरी यांनी जास्तीत जास्त फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर किंवा मिलियन्स व्ह्युअर्स बनवण्यासाठी केलेला एखादा प्लॅन असू शकतो असं बोललं जात आहे. म्हणजे बाजू दोन्हीकडून काही ना काहीतरी आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण ह्याचा काय रिझल्ट असेल हे बघण्यासारखं असेल. तर तुम्हाला संदीप माहेश्वरी योग्य वाटतायत की विवेक बिंद्रा योग्य वाटतात हे नक्की कमेंट करून नक्की सांगा मला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मी तुम्हाला एकदा परत सांगतो, तुम्ही जर पिरॅमिड, चेन मॅनेजमेंट किंवा चेन मार्केटिंग सॉरी चेन मार्केटिंगमध्ये जर फसले असाल तर मला तुम्ही बिंदास संपर्क करू करू शकता आणि ह्याच्यातून कसं सुटायचं, ह्याच्यातून कसा मार्ग काढायचा याबद्दल देखील आपला माणूसच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जाईल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कधीच कधीच पडू नका एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.